नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आषाढी एकादशी निमित्त पाहणी करण्याकरिता एस पी हर्ष पोद्दार. nagpur जिल्ह्यातील धापेवाडा हे गाव विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जात असून दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनकरिता येतात. तसेच आषाढी एकादशी यात्रा निमित्त पाहणी करण्याकरिता एस पी हर्ष पोद्दार यांनी पाहणी केली. तसेच त्यांनी विठुरायांचे दर्शन करत असता भानुप्रताप सिंग पवार यांनी एस पी हर्ष पोद्दार यांना शाल व श्रीफळ देऊन सन्मानित केले. चंद्रभागा नदीच्या काठावर असलेली बाऊली येथे पाहणी करण्यात आली. आषाढी एकादशी यात्रा ही सहा जुलै पासून ते जुलै अकरा पर्यंत यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यादरम्यान अंदाजे लाखो लोकांपेक्षा जास्त भाविक येत असतात. तसेच तीनशे पेक्षा जास्त दिंड्या पालख्यांचे आगमन होत असते. त्याचबरोबर मंदिराच्या परिसराचे ठिकाण हे आपले स्वतःचे खाजगी दुचाकी, चार चाकी वाहनांनी दर्शन करण्याकरता येतात व वाहने रस्त्यांचे दुतर्फा लावून दर्शन करण्याकरता निघून जातात. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ वाहतुकीची कोडी होऊन भाविकांना दर्शनकरिता अडचण निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थांचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चोरी करणाऱ्या लोकांकडे निगराणी ठेवण्यात येईल. विठुरायाच्या दर्शनासाठी बाहेर गावातून लोक दर्शन करण्याकरिता येतात. तिथे उपस्थित असलेले उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल म्हस्के, कळमेश्वर ठाणेदार मनोज काळबांडे, सावनेर ठाणेदार उमेश पाटील, स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान उपाध्यक्ष भानुप्रताप सिंग पवार, विलास वैद्य, उपकार्यकारी अभियंता रोशन शिंदे, कनिष्ठ अभियंता रजत पवार, धापेवाडा पोलीस पाटील निलेश डेरे, मंगेश चोरे, राजेश शेटे, शीतल सवाईतुल, राजा धार्मिक आणि पोलीस अधिकारी तिथे उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.